उद्योगपती Gautam Adani यांनी केय मेहता यांचं कौतुक करणारे एक ट्विट केलेलं आहे. व्हीलचेअरवरून केय मेहता यांनी बंजी जम्पिंगचा अनुभव घेतलाय. त्यांचा बंजी जम्पिंगचा थरारक व्हिडिओ अदानी यांनी शेअर केलेला आहे. इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्यही शक्य आहे असं अदानी यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय.
सर दो राइड आ रही है, do it do it में with video.
Okay ma'am, copy.
Fresh side bungee.
तर नेमकं Gautam Adani यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात.
आ रहे हैं.
थरार अनेक जण अनुभवतात, पण के मेहतानं इतिहास रचला. ऋषिकेशमध्ये व्हीलचेअरवर बसून बंजी जम्पिंग करत त्यांना दाखवून दिलंय की इच्छाशक्तीच्या जोरावर अशक्यही शक्य आहे. तू केवळ आम्हाला प्रेरणा देत नाहीस, तर अदानियन काय असतात हे दाखवून दिलंय.